पक्षांतर्गत वाद हा काही नवीन विषय नाहीये. प्रत्येक पक्षात अनेक ठिकाणी वाद असतात, ते उफाळून येतात. असाच वाद आता सत्ताधारी शिवसेनेत पाहायला मिळाला आहे आणि त्याच वादातून चालू गाडीवर गोळ्या घातल्याचा प्रकार समोर आलाय. शिवसेनेचे शिंदेंचे अमरावती जिल्हाप्रमुख gopal arbat यांच्या कारवर अज्ञातांनी गोळीबार केल्याची धक्कादायक घटना समोर आली. वलगाव ते दर्यापूर मार्गावर सोमवारी मध्यरात्री ही घटना घडली. सुदैवाने या घटनेत gopal arbat यांना कोणतीही दुखापत झाली नाही. मात्र अज्ञातांनी त्यांच्या चालू कारवर गोळ्या घातल्याचा प्रकार समोर आल्याने राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. शिवसेना शिंदेंचेच दुसरे जिल्हाप्रमुख Arun Padole यांच्या सांगण्यावरून माझ्या गाडीवर हल्ला झाला असा आरोप gopal arbat यांनी तक्रारीत केलाय. Gopal arbat यांनी या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. मिळालेल्या माहितीनुसार gopal arbat हे अमरावतीमधील काम आटपून इनोव्हा कारने दर्यापूरकडे जात होते. चांगापूर फाट्याजवळ काळ्या रंगाची एक स्कॉर्पिओ गाडी आली. त्या गाडीतून उतरलेल्या 3-4 जणांनी अर्बट यांची गाडी थांबवली आणि शिवीगाळ केली. त्यानंतर gopal arbat हे पुढे निघून गेले. तेव्हा पाटील ढाब्याजवळ पुन्हा ते आले. तिथे त्यांना काळ्या रंगाची स्कॉर्पिओ दिसली. तिथे 3-4 जण गाडी थांबवण्याचा इशारा करत होते, पण अर्बट यांनी एका व्यक्तीच्या हातात पिस्तूल पाहिलं. अर्बट यांनी ते पिस्तूल बघताच ते पुढे निघून गेले आणि त्याचवेळी एकाने गोळी झाडली. ती त्यांच्या गाडीच्या काचेवर जाऊन लागली. अर्बट घाबरले. त्यांनी वेगाने गाडी दर्यापूरच्या दिशेने पळवली. गाडी चालवत असतानाच त्यांनी पोलिसांना फोन केला. त्यावेळी 2 गाड्या त्यांचा पाठलाग करत होत्या. मग त्यांनी आसेगाव टी पॉईंटवरून गाडी खल्लार शिंगणापूर मार्गावर आणली. त्यावेळी समोरून पोलीस येत होते. त्यामुळे अर्बट हे थोडक्यात हल्लेखोरांच्या तावडीतून सुटले असंच म्हणता येईल.
वलगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोपाल श्रीधरराव अर्बट हे राहणारे दर्यापूरचे आहेत, शिवसेना जिल्हाध्यक्ष आहेत. तर त्यांच्या गाडीवर रात्री अज्ञात इसमांनी फायरिंग केली अशी एक इन्फॉर्मेशन त्यांनी पोलिसांना दिलेली आहे. त्याच्यावरून आता गुन्हा दाखल झालेला आहे आणि ह्या घटनेचा संपूर्ण तपास अमरावती शहर पोलीसचे सर्व ब्रँचेस आणि वलगाव पोलीस स्टेशन सध्या करत आहे. ह्यामध्ये त्यांनी काही माहिती दिलेली आहे, त्यांच्या अंतर्गत वादावरून हा प्रकार झाला असावा असा त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. त्यामध्ये सखोल तपास सध्या पोलीस करत आहे. त्यांचे जे पदाधिकारी आहे त्या पदाधिकाऱ्यांशी त्यांचा वैयक्तिक काही वाद आहे असा त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. तर त्यानुसार आता तपास पोलीस करत आहेत.
हा गोळीबार शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख Arun Padole यांच्या सांगण्यावरून झाला असा आरोप gopal arbat यांनी केलाय.
काल जो हा गोळीबाराचा प्रकार जो घडला, हा गोळीबाराचा प्रकार घडला ही माहिती मला आज सकाळी मी मुंबईला पोचलो 8 वाजता. काल 10 वाजून 40 मिनिटाच्या गाडीने मी अमरावतीवरून निघालो आहे आणि 10 वाजता आज सकाळी जेव्हा 8 वाजता मला हा प्रकार माहिती पडला तो इलेक्ट्रॉनिक मीडिया व पत्राद्वारे मला, पेपरद्वारे मला माहिती पडला. पण ह्या प्रकाराशी माझं आणि माझ्या सहकारी बांधवांचं काही लेनदेन नाही आहे. मी पोलीस प्रशासनाला एवढंच म्हणू इच्छितो की हा जो प्रकार घडला ह्या प्रकरणातनी सखोल चौकशी करावी व दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी करावं आणि ज्यांनी हा प्रकार केला असेल त्याच्यावर कठोर चौकशी व्हावी आणि त्याच्यावर कारवाई व्हावी, एवढंच मी म्हणतो.
तर gopal arbat यांच्यावर झालेल्या गोळीबारात माझा आणि माझ्या सहकाऱ्यांचा काहीही संबंध नाही असं arun padole म्हणाले. मागील काही दिवसांपासून अमरावतीमध्ये शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख arun padole आणि दुसरे जिल्हाप्रमुख gopal arbat यांच्यात वाद सुरू आहे. धक्कादायक बाब म्हणजे जून 2024 मध्येही gopal arbat आणि त्यांच्या मुलावर अचानक हल्ला केला गेला होता. arun padole आणि त्यांचा मुलगा राम पडोळे यांनी हा हल्ला केल्याचा आरोप तेव्हा gopal arbat यांनी केला होता. आता पुन्हा एकदा दोन्ही गटात वाद सुरू झाल्याने राजकीय वर्तुळात याची चांगली चर्चा रंगली आहे. घडलेल्या घटनेविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. अमरावतीहून दुर्वास रोकडे, लोकमत.